नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube channel. तर आता आम्ही सकाळी सकाळी किट्टूची नाव नाव झाली आणि बाहेर चाललो, थोडं काम आहे. मी जाऊन येते साईटवर. आणि
माझी माझ्या पप्पाचं को कोणतं काम आहे?
तुझ्या पप्पाचं कोर्टात काम आहे?
हा.
अच्छा, तुझ्या पप्पाच्या कोर्टात सुधरू दे ना तुझ्या पप्पाला, बाकीच्या कामाला वेळच नाही असं झालंय. काय बोलायचं आता. चला, मी आवरले, नाश्ता वगैरे केला, किट्टूला नाश्ता दिलाय आणि अजून जेवण बनवायचंय, सगळं काय काम बाकी. लवकरच जाऊन येते, थोडेसे कामं निपटते. आणि झालंय असं की आमच्या सोसायटीतली मोटर पण जळली, तर पाणी पण नाही. मी माझी आंघोळ केली किट्टूची आणि बाकीचे कामं असेच पडले. आता कधी पाणी ते मोटर बरी होईल आणि कधी कामं करता येईल, मला तर खूप टेन्शन झालंय. आता बघते मी, ऑफिस जवळ तर आहे आपल्या मोटर सगळ्या, पण तिकडे कसं नाही जायला वाटत ना. आणि कामं तिकडे काय करणार, कपडे तर आपण मोटरमध्ये मशीनमध्ये धुतो. तर बघते आता काय करायचं काय नाही. जाते पप्पाला बोलते चला तुम्ही पण थोडेसे कामं करतो पप्पा आणि मी. आणि याचा पप्पा चाललाय कोर्टात. काय रे किट्टू, कशाला चालला कोर्टात?
हं.
आ,
काम करायला.
कोर्टात काम करायला, काम करायला चालला हो कोर्टात माझ्या बेळाचा पप्पा.
हं.
हा ना, सकाळपासून जाता संध्याकाळीच येईल, म्हणून किट्टूला घेऊन जावं लागतं. एक काम नाही होत आमचं धडाचं. काही
बाबा गा, गा, गाडी चालवायला ना.
कोण बाबा? बाबा तर चालवतात बाबा, बाबा तर करतातच काम. बाबा कुठे बसून आहे, बाबा आई कामं करतात. आणि माझा दादा पण करतो. माझं सोनं मोठे झाल्यावर सगळे कामं करणार आहे. काय मामा?
हं.
<laughs> माझी मामा सगळे कामं करणार आहे. तर चला भेटू. थोडंसं काम बी चालू करायचे आज पहिलं एका रूमचं. तर नारळ वगैरे फोडते सगळ्यात पहिला. चला नारळ फोडताना भेटू आपण. भेटू काय?
इ- इथे सकाळी सकाळी सायकल कोणी थांबवली?
सकाळी सकाळी सायकल कोणी थांबवली तुझ्या ऑफिसला? बापरे, पाहिले का किट्टूला सकाळी सकाळी सायकल कोणी थांबवली? सकाळ दहा वाजले दादा, सकाळ कसली आली? सातला सकाळ असती. हा, म्हटलं सात वाजता सकाळ असती.
आई ते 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 दिसते ना, त- तसंच आहे मला पतंग.
कोणासारखा आहे पतंग तुझा?
ए, ना नाव शोधते पतंगाला.
अच्छा, नाव सारखा पतंग आहे त्याचा.
आई खाली कोणी छोटा भीम.
छोटा भीम हो, बराबर आहे. किती बाऱ्या भी पतंगच दाखवेल काय माहिती माझं बाळ. चला आता,
ऑफिसला ठेवलं.
हा थोड्या वेळाने जाऊ.
ग- मला झालं ऑफिसला ठेवलं.
हा दादा, जेवण बनवायचंय, बाबा आले का लगेच जाऊ. हा, जेवण बनवायचंय घरी जाऊन. चला तर बघते आता, एक राऊंड मारते साईटवरून जाते घरी.
किट्टूला घेऊन गेली तू आहे ना?
हा ना हो, विशाल सोडून गेला ना, लय ऊन लागलं.
ऊन किती लागलं मग?
आता बारा वाजले, जाऊन स्वयंपाक करायचं आता. सगळ्यात पहिले लवकर जेवण बनवतो.
आता मला परत यावं लागेल तुला सोडून.
हा ना, तुम्हाला परत यावं लागेल.
तुला सोडून नाही ना, परत यावं लागेल मला. आणि किट्टू तू घरी राह बरं का बाई.
हा मग आता ये. आई ग, आता किटू मी घरी, कारण की विशाल नाही तर असेच हाल होते आमचे.
हा ना.
त्याला घेऊनच मिरवावं लागतं किटूला कुठे पण. असं झालं.
चला मग आता घरी गेल्यावर.
चला आता थकले दमले चालत चालत, म्हटलं चालत चालत सगळीकडे फिरली.
दम लागला मला.
चला मग आता निघू, घरी भेटू आपण.
<laughs> किट्टू घरी भेटायचं ना आपल्याला आता.
चला माझ्या बाळाला परत भूक लागली माझ्या शोना.
भूक लागली त्याला. भूक लागली ना तुला?
हम्म आज हाल झाले.
मग असं विणल्यावर ना भूक लागत असते बरं का.
हा तेच ना.
हिंडून फिरायचं थोडं.
चला पोरं नाही भरपूर सारे, शाळा सुटली आता तुला पण शाळेत जायचंय. बस झालं आता फिरणं तुझं, समजलं का? एवढं
दिग्गे टाकला मला पण
आता काय नाही लागलं तुला, समजलं?
नाही टाकला.
काय लागलं फिरून? हा फिरून लागतच ना मग.
ये बघ ये बघ
हा अय्यो, काय लागलं दादा?
पडला होता मग.
माती
कधी येताना तुम्ही पाडलं?
मगच पडला नाही का? पडला तो चालता चालता.
कस काय हो, चालता चालता असं नका नाही करत माझ्या बाळाला, पडायलाच पाहिजे असं नका.
अरे पडायलाच पाहिजे ना लेकर, काय
पण पडलं माझं बाळ सोन्यासारखं असं
आहे ना बाई, पडले ना तू?
रक्त निघाला.
हो ना माझ्या दादाचं, असं नका हो, पडलं नाही पाहिजे बाई.
हा ना.
माझं लई लहान आहे अजून, सोन्यासारखं.
पटळी पिळकी तिचं नाव काय?
जे मामा बँडेज पट्टी घेऊ का माझ्या नावायला? काय घेऊ सोना लावायला?
पावडर लाव त्याच्यावर.
पाऊल लावते गली जाऊन. माझा रा माझा राजा, सोन्याचा तुकडा माझा.
गले पावडर लाव माई बाई.
चल सोना.
खूप खूप रक्त निघाला.
हो ना, खूप निघालो
लय म्हणजे लय म्हणजे लय फसली का डबा.
देखो को कोका कोला तसे झाला माझा पाय.
ग बाई.
पोरला विचारलं का नाही ते?
कोकम कोला सारखा झाला.
हा.
लवकर आली आणि पालक होती, पटकन पालक घेतली.
मला वाटलं तर आता घरी जाऊन कधी बनवणार आणि कधी काय.
नाही पहिले पालकचे पराठे बनवा म्हटले.
मला तर सरप्राईज दिली तो.
लवकर लवकर दही दही आहे का?
पण मला तो सरप्राईज दिली.
मग पिठे सगळं हे करून गेलं ते साहित्य पालकचं वगैरे, त्यांना तर माहिती आहे काय आहे ते.
<laughs> मला माहित नाही ना. मला वाटलं आता कधी बनवायचं आणि कधी जेवण करणार.
पालक घेतली, पीठ घेतलं, तीळ घेतले, ओवा घेतला, जिरे घेतले, सगळं हिरवी मिरची लसूण सगळं काही मिक्स करून गेलेली. आणि अच्छा नाही <laughs> नुसते पराठे खा आता.
मला वाटलं कधी बनणार आणि कधी काय. इथे येऊन पाहतो तर तयार झालं.
आणि थोड्या टायमाने जेवणाचं बघते काहीतरी.
हा बरं चालेल ठीक आहे.
जेवणाला भाजी काय काय मला कळत नाही. बाजरीचं पीठ आहे याचं हे कुठे. चला लवकरच मी भेटू दह्यासंग पराठे खाताना.
बरं बनव पराठीचा. हा
मस्त पराठे बनलेत बघा.
हा बरोबर ना.
हम्म.
मला वाटलं मेथीचे बनवले का काय.
नाही पालक विशालला खायचे होते, पण तो आता कोर्टात गेला तर त्याला खायला पण नाही भेटलं बिचारायला. तो चहाच पिऊन गेला, त्याला चहा बिस्किट दिलं मी लवकर सकाळीच उठून.
चहाच पिऊन गेला का? सकाळी किती वाजता गेला तू?
तो नऊलाच गेला, मी तिकडे गेले किटून मी आणि तो तिकडे गेला. तुम्ही पहिलेच गेलता साईटवर.
मला साडेआठला जावं लागेल, सा आठ साडेआठला.
हा ना मग तेच ना, लेबर आणायचं होतं ना तुम्हाला. चालेल काही नाही, चला.
त्यामुळं.
त्याला फोन कर मग फोन.
भेटू खाताने आता लवकरच, खाताने थोडंसं मी खाते.
हां. मग झालं जेवण. भारी झाले पराठे.
आता पराठ्यावरच झालं का?
पराठे लय भारी झाले.
पराठ्यावरच झाला का?
हा मग काय आता ते संध्याकाळची पोटभर.
काय नाही ना, काहीतरी बनवते ना भाजी भाकर.
<laughs> अगं म्हणजे यांनीच पोट भरलं.
आता किती वाजले? एक वाजलाय, काय मग सांगा.
हा ना.
हा ना, एक वाजला, खूप भूक लागलेली. मस्त चहा आणि बिस्किट खाऊन गेलते.
मी जेवलो.
किटूला नाश्ता दिलेला आणि असेच गेले पटकन.
भारी झाले ना.
भारी.
मग
ओय बाबा आले.
चल चल खायला, मस्ती नाही करायची.
चला चला जेवायला चला. दही ते खाय मी खाल्लं.
हं
तू कुठे गेला होता?
मस्त तिकडे बसलाय. चल लवकर द्या बरोबर. माझ्या बाळाला लय दही आवडतंय.
हा ना, दही लय भारी आवडतं त्याला.
ये
बा बाकली सोबत आहे.
हा पराठा.
भाकरी नाही त्या, परोठा आहे परोठा.
हा
आ- बाम बाम दिसते मला.
पालक परोठा आहे, पालक परोठा.
ब्राऊन दिसतंय
हा.
सगळं, तुला ब्राऊनच दिसतंय. धर
ओय तात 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 पाहिजे.
तुझ्या ताटात. अरे थांब बाळा, थांब थांब, तुला देते, थांब.
ताटात.
तुझी प्लेट आण, आण तुझी प्लेट, तुझी प्लेट आण. हा पाय हर्षनं संपवलं सगळं.
मग हर्ष संपवतो.
आण तुझी प्लेट.
हा खात नाही काहीच.
नाही खातो.
हा काहीच खात नाही. हम्म, हर्ष बघा बाय.
म्हणजे
हर्ष देते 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 तुला. संप संपवायचं तू पण.
खोटं बोलते.
ए खोटं कशाला बोलता हो तुम्ही? आ
मग हर्ष खातो ना.
हर्ष म्हणून माझं बाळ खात नाही का?
तो खात नाही ना त्या खातो का तो?
माझं बाळ बी खाते. तुम्ही कसं काय करता?
हा, खा खा.
माझं बाळ बी खाते. तुम्ही असं कसं खोटं बोलता हो? असं खोटं नाही बोलायचं. हा माझं पोरगं सगळं खाते, सगळं खाते.
दही टाका. हा तूप लाव त्याला.
जायचा.
टाकलं दादा दही भरपूर टाकलं, तूप लावलं, दही टाकलं. आता मस्तपैकी खायचं दादा.
चला मी आता जातो.
हा तुम्ही जाता, तुम्ही जा आता.
हा साईडवर जातो ना आता, काम चालू आहे तिकडे.
एक वाजलाय, थोडं काहीतरी जेवायला या.
जाता आता दोन वाजले.
चार वाजता काहीतरी बनवते मी.
हां
चार वाजता येईन आता, लय ऊन लागलंय मला, भरमसाठ ऊन लागलंय. चार वाजता येते मस्तपैकी आणि भेटते तुम्हाला.
हां चला ठीक.
खूप टाइम आहे.
हा खूप गरमी आहे, खूप नमी आहे.
हा.
अय्या माझं बाळ बोलतोय खूप नमी आहे.
<laughs>
जातोय मी पलाला.
हा ना.
हा.
हम्म तर चला मी काय करते आता, सगळ्यात पहिलं साडी चेंज करते.
मला पण जात.
खूप ऊन झालंय, थोडासा आराम करते किटून मी आता. सकाळी सातलाच आणि चार वाजता साईडवर येते.
मग चार वाजता या तिकडं. हां चार वाजता या तिकडं.
हम्म चालेल.
मी जातो आता.
हा जावा तुम्ही, चालेल.
चला.